आज दीपावली पाडवा आहे म्हणून काहीतरी बोललो तुला स्पेशल द्यावं, कारण आमचा हा पहिला पाडवा आहे लग्नानंतरचा. सो तिच्यासाठी एक गिफ्ट घेत. जयेश तुमचं स्वागत करतो आज माझ्या चॅनलवरती. मला आता वाजले 10 आणि मला आज पण लेट झाले. आज आहे दिवाळी पाडवा, दीपावली पाडवा. त्याचं स्पेशल असं काय करायचं म्हणून मला टाईमच मिळत नाही. आमचे ना सध्या नवीन बिझनेसमध्ये आम्ही लोकं एंटर करतो आहे. सो माझं पूर्ण शेड्यूल एवढं काम असतं की फुल टाईमच मिळत नाही. तर कामच एवढं माझ्याकडे आहे तर मला टाईमच मिळत नाही ब्लॉगिंग करायला. सो आज दीपावली पाडवा आहे म्हणून काहीतरी बोललो तुला स्पेशल द्यावं, कारण आमचा हा पहिला पाडवा आहे लग्नानंतरचा. सो तिच्यासाठी एक गिफ्ट घेतलं आहे मी, जो ह्याच्यात आहे आणि ते भारी आहे. तर त्याचं मी एक गिफ्ट केलं आहे आणि ते मला आज कळलं, मॉर्निंगला माहिती पडलं की आज दीपावली पाडवा आहे म्हणून. आणि त्यासाठी मी सकाळी ऑर्डर दिली आणि आत्ता कंप्लीट झालं आणि ते मी आता घेऊन चाललो आहे घरी. बघू तिच्यासाठी स्पेशल काहीतरी आज केलं आहे. पहिली दिवाळी आमची आहे, बट काय ती स्पेशल करता आली नाही मला, कारण माझ्याकडे टाईमच नाही आहे तिच्यासाठी. म्हणजे तिच्यासाठी इवन तसेच रात्री मी लेट येतो, सकाळी लवकर जातो आणि आमचं ह्या टायमाला नवीन म्हणजे नवीन बिझनेसमध्ये आम्ही लोक एंटर करतो आहे. सो माझ्याकडे खूप काम आहे. सो त्याचंच आमचं स्पेशल असं चालू आहे आणि मी आता परत बाहेर गेलो की ब्लॉगिंग करतो. सो एवढं माझं शेड्यूल टाईट आहे की ब्लॉगिंगला टाईमच मिळत नाही. मी चॅनलला सुरुवात केली आणि आता टाईमच मिळत नाही ब्लॉगिंग करायला मला. तर असं सध्या चालू आहे माझं आणि मला व्हिडिओ एडिटिंगला पण टाईम मिळत नाही आहे. सो त्यामुळे माझे व्हिडिओज येतच नाही. मला पहिले मी टाकले, बट आता कमी झालं, कारण माझ्याकडे सध्या टाईमच मिळत नाही. सो बघू, जसं जसं टाईम मिळतो आहे तसं तसं मी ब्लॉगिंग करतो आहे. आणि आजचा दिवस स्पेशल करायचा आहे, कारण पहिली दिवाळी आमची आणि तिला मी पहिल्या दिवाळीला काहीतरी गिफ्ट पाहिजे म्हणून हे घेतलं आहे. सो मी आता आलो आहे जस्ट मेट्रोच्या बाहेर आणि मेट्रोतून आता घरी चाललो आहे. वाजलेत 10:15. बघू सर, आज सध्या माझं काही समजतच नाही आहे मला की काय करायचं आहे नक्की, कारण ब्लॉगिंगसाठी टाईम पण नाही मिळत आहे आणि जॉब पण एवढे हे स्ट्रिक्ट म्हणजे खूप मला आता सध्या कामं खूप आहेत, कारण लायसन्स नवीन आम्ही लोक एंटर करतो इथं, लायसन्स पण खूप सारे काढायचे आहेत, त्यासाठी मला टाईम नाही मिळत आणि काम पण असतो. आणि मला माहिती पण नाही ना तिला माहिती आहे, मला माहिती पण नाही की आम्ही दिवाळी पाडवा हे सेलिब्रेट करणार आहोत की नाही. बट तरी पण मला सरप्राईज द्यायचो, म्हणजे एक जस्ट नॉर्मल छोटीशी गोष्ट तिला द्यायची होती, कारण पहिली दिवाळी आहे ना आणि पाडवा पहिला पाडवा आहे, सो थोडीशी छोटीशी भेट द्यायची आहे तिला, एवढंच. आता बघू, आम्ही जर सेलिब्रेट केलात तर मी व्हिडिओ बनवेन, ब्लॉग बनवेन, नाही केलात तर मग मी असंच देऊन टाकेन. ठीक आहे, तर स्टे कंटिन्यू सोबत राहा माझ्या. जातो मी घरी, कंटाळा आलाय, थकलो आहे मी आज पूर्ण. चावी माझ्याकडेच आहे, कारण मी सकाळी आज लॉक करून गेलो होतो ना, म्हणून. हो, तर आमच्याकडे सेलिब्रेशन आहे आज. म्हणजे मला वाटलं आमच्याकडे आज सेलिब्रेशन नाही आहे आणि आमच्याकडे आज सेलिब्रेशन आहे. म्हणजे काय बोलतात ते, करणार आहोत मी लोक पाडवा सेलिब्रेट. सो तू निघून रेडी आहे, बघितलं. मला वाटलं आम्ही नाही करणार, बट आम्ही करणार आहोत. तर सेलिब्रेशनसाठी केलं होतो रेडी.
रिॲक्शन तुला आवडलं की नाही?
खूप आवडलं, मस्त. आणि मला हेच पाहिजे होतं असं वालं लॉकेट.
मला नाही माहिती, तिला इन्फिनिटच जास्त अट्रॅक्शन आहे, म्हणजे काय बोलतात,
आधी तो ब्रेसलेट दिला, तो पण सेम होता तसाच मला.
म्हणून मी आता हे इन्फिनिटीचं नेकलेस केलं. ते छोटंसंच आहे बट
मस्त आहे. चेन आहे.
ते तर म्हणजे सुरुवात तर केली आम्ही लोकांनी. बघू असे असे थोडंसं पुढे पुढे जायचं आहे, छोटे छोटे स्टेप बाय स्टेप. असंच सपोर्ट राहू द्या तुमचं. मी आज ब्लॉग <laughs> आज इथंच केला आमचा आणि मला पण सरप्राईज मिळालं, कारण मला पण माहिती नव्हतं की आम्ही हे सेलिब्रेशन करणार आहोत की नाही, आणि ते आम्ही केलं. पहिला दिवाळी सण होता, एवढंच.
मस्त.
आम्ही काही जास्त Celebrate पण नाही केलं, बट नॉर्मली आज आमची दिवाळी इथे संपते असं म्हणजे झालंय.
Thank you.
<laughs> उद्या संपेल, उद्या भाऊबीज आहे.
संपते ना, उद्या संपेल. भाऊबीज आहे, पण भाऊ इथे नाही आहेत, सगळे मुंबईला आहेत.
भाऊ हिचे भाऊ बंद सगळे मुंबईला आणि आमच्या बहिणी सगळ्या मग मुंबईला आहेत.
मुंबईला. तर उद्याचं काही सेलिब्रेशन नाही.
सो उद्या काही सेलिब्रेशन नाही, आजच दिवाळी आमची संपली इथे.
Thank you. मस्त आहे, मला खूप म्हणजे खूपच आवडलं.
मी असे लोकांसारखे मोठे मोठे असे दिले नाही, मी एक छोटंसं दिलं, माझ्या हातून जेवढं होईल तेवढं.
एकदम सिम्पल बट छान आहे, मस्त.
<laughs>
छान आहे पण तेवढाच.
सो बघू आज स्पेशल असं काय आता केलं आहे उतू नाही जेवणासाठी, काय माहिती आता ते आहे की नाही माहिती नाही, बट बघू. आणि हो, माझे कपडे रोज तुम्ही हेच बघत असणार, कारण मी ऑफिसमधून आल्यावरती डायरेक्ट हे कामं चालू होतात माझी, कारण मला सकाळपासून दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत टाईमच नाही मिळत नाही.
ऑफिसमधून आल्यावरती
आणि मी ऑफिसमधून आल्यावरती माझं हे ब्लॉग चालू होतो इथे रात्री 10 वाजता. सो आणि हा माझा युनिफॉर्म म्हणाल तर चालेल, कारण माझ्याकडे सेम असे 3 आमच्या ऑफिसकडनंच 3 शर्ट मिळालेत मला. सो युनिफॉर्म म्हणून मी वेअर करतो हे डेली. सो त्यामुळे हे सेम शर्ट तुम्हाला डेली बघायला मिळते.
लाईट पण आहे.
हां, लाईट बॉक्समध्ये लाईट आहे. तर असा आमचा हा ब्लॉग होता. कंटिन्यू राहा सोबत, अजून काहीतरी झोपायच्यापर्यंत काही ना काहीतरी होत राहील आमचं.